मोर्लेतील शेतकरी नामदेव सुतार आणि कुटुंबियांचा हत्तीनं पाठलाग करत हल्ला केला. या घटनेनं आक्रमक होत ग्रामस्थांनी गावात आलेल्या वन विभागाच्या कर्मचाऱ्यांची गाडी अडवून ठेवली. कुडाळ तालुक्यातील कर्ली नदीच्या पात्रात सुरू असलेल्या अवैध वाळू उत्खननावर महसूल विभागानं धडक कारवाई केली आहे. या पथकानं जेसीबीच्या सहाय्यानं चेंदवण येथील सहा आणि कवठे येथील दोन असे एकूण आठ वाळूचे रॅम्प उद्ध्वस्त केले. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद आवारात तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसला झालेल्या बाउन्सर आणि कार्यकर्ते यांच्यातील हाणामारी प्रकरणात सर्व आठ आरोपींची ओरोस येथील मुख्य न्यायदंडाधिकारी न्यायालयानं निर्दोष मुक्तता केली आहे. या प्रकरणात वकील ॲडव्होकेट परिमल नाईक आणि ॲडव्होकेट सुनील लोट यांनी बाजू मांडली. देवगडातील मिठबाव येथील श्रीदेव रामेश्वर मंदिराचा नारळी पौर्णिमा उत्साहात पार पडला. सुमारे तीनशे वर्षांच्या कालखंडानंतर मंदिरातील मानाचा सोन्याचा नारळ श्रीदेवी गजबादेवी समुद्रकिनारी सागर तीर्थाला अर्पण करण्यात आला. कुडाळ तालुक्यातील नेरूरपार येथील डोंगरालगत असलेल्या विलास हडकर यांच्या घराच्या लगत असलेल्या डोंगराचा काही भाग खचलाय. तसेच हडकर यांच्या घरापर्यंत डोंगरातील माती खाली आली आहे. कल्याण मटका नावाच्या जुगारावर लोकांकडून पैसे स्वीकारून खेळ खेळवताना आढळल्याप्रकरणी आनंद लक्ष्मण मोहिते याच्यावर कणकवली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. वैभववाडी तालुक्यातील घंटा चोरीचं सत्र सुरूच आहे. शहरापासून काही अंतरावर असलेल्या श्रीदेव गांगोब मंदिरातील दोन घंटा आणि देवाचा टोप अज्ञात चोरट्यांनी लंपास केलाय. सावंतवाडीतील साटेली देऊळवाडी येथील बस स्टॉपच्या बाजूला वेंगुर्लेवरून सुटणारी पणजी जाणारी एसटी आणि चिरे वाहतूक करणारा आयशर साटेलीच्या दिशेने येत असताना वळणावर समोरासमोर धडकून अपघात झाला. यावेळी बसमध्ये एकेचाळीस प्रवासी होते. यात बसमधील काही प्रवाशांना दुखापत झाली आहे. I T C Fortuner Vashi Navi Mumbai इथं नुकत्याच पार पडलेल्या International Glamour Project Miss India दोन हजार पंचवीस स्पर्धेत वेंगुर्ल्याची अदिती परब हिनं मिस इंडिया दोन हजार पंचवीसचा प्रतिष्ठेचा किताब पटकावला. वैभववाडी तालुक्यातील अर्जुन रावराणे विद्यालय, कैलासवासी हेमंत केशव रावराणे कनिष्ठ महाविद्यालय अनोख्या पद्धतीनं रक्षाबंधन साजरं करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी कडधान्यांपासून बनवलेल्या इको फ्रेंडली राख्या झाडांना बांधण्यात आल्या. सीमेवर लढणाऱ्या सैनिकांना बंधुत्वाच्या नात्यानं येथील सावंतवाडी शहर महिला भाजपच्या वतीनं एक हजार राख्यांची भेट पाठवण्यात आली. या राख्या येथील पोस्टद्वारे पाठवण्यात आल्या. सुधाताई वामनराव कामत विद्यामंदिर जिल्हा परिषद शाळा सावंतवाडी नंबर दोन इथं रक्षाबंधनाचा आगळावेगळा उपक्रम साजरा करण्यात आला. सावंतवाडी नगरपालिकेच्या स्वच्छता दूतांचा सन्मान करण्यासाठी हा उपक्रम आयोजित करण्यात आला.
न्यू मॉडेल इंग्लिश स्कूल आणि ज्युनियर कॉलेजचा विद्यार्थी गोविंद बाबूराव गावडे शिवतांडव स्तोत्रावर सलग तबला वाजवून विश्वविक्रम करण्याचा प्रयत्न करणार आहे. हा भव्य कार्यक्रम सोमवारी अकरा ऑगस्टला कोल्हापुरात होणार आहे. चिपळूण तालुक्यातील धामणवणे येथे झालेल्या निवृत्त शिक्षिका वर्षा जोशी यांच्या खुनाचा उलगडा झालाय. गोंधळे गावातील जयेश गोंधळेकर या तरुणानं दागिने आणि पैशांसाठी खून केल्याची धक्कादायक माहिती तपासात समोर आली आहे. रत्नागिरीतील राजापूर तालुक्यातील आडिवरे गावचा सुपुत्र प्रसिद्ध पखवाज वादक प्रथमेश तारळकर यानं अखिल भारतीय गांधर्व महाविद्यालयातर्फे घेण्यात आलेल्या पखवाज वादन संगीत अलंकार परीक्षेत देशपातळीवर सर्वप्रथम येण्याचा सन्मान प्राप्त केलाय. रायगडच्या वडखळमधील जेएसडब्ल्यू स्टील कंपनीच्या विस्तारित प्रकल्पाला शेतकऱ्यांचा विरोध सुरू असताना शिवसेनेनं मात्र कंपनीच्या पाठीशी उभं राहण्याची भूमिका घेतली आहे. महादेवी हत्तीणीसाठी आता सुप्रीम कोर्टाला साकडं घालण्यात येणार आहे. सरकार वनतारा नांदिनी मठ एकत्र याचिका करणार आहेत. सोमवारी सुप्रीम कोर्टात पुनर्विचार याचिका दाखल करणार आहे. अघोरी विद्येचा वापर करून विवाहितेचा छळ करून तिला अघोरी पद्धतीची परीक्षा देण्यास सांगून नंतर तिला नांदवण्यास नकार दिला. या प्रकरणात बावीस वर्षीय विवाहितेनं पिंपरी चिंचवड पोलिसात तक्रार दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राहुल गांधी यांच्याबद्दल जी भाषा वापरली त्यातून ते निवडणूक आयोगाचे वकील आहेत की प्रवक्ते, असा सवाल काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी शुक्रवारी केलाय. काँग्रेसनं दादरमध्ये चक्काजाम आंदोलन केलं. विधानसभा निवडणुकीआधी दोन माणसं भेटायला आली होती. त्यांच्याकडून एकशे साठ जागा जिंकून देण्याची गॅरंटी देण्यात आली होती. त्या दोन व्यक्तींची राहुल गांधी यांच्यासोबत भेट घालून दिली. त्यामुळे यामध्ये आपण पडायला नको असंही आम्ही ठरवल्याचा गौप्यस्फोट शरद पवारांनी केला. ठाकरे बंधू यांची आगामी मुंबई महापालिका निवडणुकीत युती होण्याची शक्यता आहे असा स्पष्ट संकेत खासदार संजय राऊत यांनी दिलाय. मात्र या युतीचा महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीशी कोणताही संबंध नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. राहुल गांधी यांनी मतदार यादीतील घोळाबाबत अत्यंत गंभीर आरोप केलेत, पण त्यावर चर्चा होण्याऐवजी उद्धव ठाकरे कुठे बसले होते यावरच सत्ताधारी भाजपनं अधिक लक्ष केंद्रित केलंय. मत चोरीच्या मूळ मुद्द्यावरून लक्ष हटवण्याचा प्रकार असल्याचा आरोप शरद पवारांनी केलाय. महाराष्ट्राला देशातील सर्वात लांब पल्ल्याची वंदे भारत एक्सप्रेस मिळणार आहे. अजनी पुणे अजनी वंदे भारत एक्सप्रेसची नियमित सेवा सोमवारपासून म्हणजेच अकरा ऑगस्टपासून सुरू होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी त्याचं व्हर्च्युअल उद्घाटन करणार आहेत. महाराष्ट्र सरकारनं धान्य आधारित दारूच्या उत्पादनाला परवानगी दिली आहे. या निर्णयामुळे सुमारे तीन हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त महसूल मिळण्याची अपेक्षा आहे. माजी खासदार नवनीत राणा यांना त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून अश्लील शिवीगाळ तसेच जीवे मारण्याची धमकी देणारा व्हिडिओ पोस्ट करणाऱ्या मुख्य आरोपींसह त्याला मदत करणाऱ्या चौघांना गुन्हे शाखा पोलिसांनी अटक केली आहे.